रत्नागिरी जिल्ह्याच्या खेड तालुक्यातील घाणेखुंट तळेवाडीमधील शिवराज मित्रमंडळाच्या सदस्यांनी आपल्या नोकरीची वेळ सांभाळून सरपंचांच्या आव्हानाला प्रथम प्रतिसाद देत रात्रीच्या वेळेस वाडीमधील प्रत्येक घराजवळ शोषखड्डे खोदलेत. घाणेखुंटचे सरपंच संतोष ठसाळे यांनी गावाला सांडपाणी व रोगराई मुक्त करण्यासाठी सर्व ग्रामस्थांना शोषखड्डे खोदण्याचे आवाहन केले होते आणि त्याला सर्वप्रथम शिवराज मित्रमंडळाच्या सदस्यांनी प्रतिसाद देऊन आपल्या वाडीत तब्बल एकोणीस शोषखड्डे खोदल्याबद्दल सरपंचांनी त्यांचे आभार मानून कौतुक केले.
ग्रामपंचायत घाणेखुंटच्या वतीने मागील सहा महिन्यापूर्वी एक नवीन संकल्प मी निवडून आल्यानंतर गावात सोडला. सांडपाणीमुक्त गाव असावा अशी इच्छा मी एका ग्रामसभेला व्यक्त केली आणि त्याला पहिला प्रतिसाद शिवराज मित्र मंडळ तळेवाडी यांनी देत आम्ही आमच्या वाडीतले, आमच्या परिसरातले सगळे शोषखड्डे आम्ही पाडू असा त्यांनी प्रतिसाद दिला. यानंतर पूर्वी शोषखड्डे होते नव्हते असा विषय होता का, तर होते, पण ते टेक्निकल स्वरूपात तांत्रिक पद्धतीने न पाडल्यामुळे ते ओसांडून पुन्हा बाहेर पडायचे, मग सगळं सांडपाणी आणि घाणीचं साम्राज्य राहायचं. याच वेळेला प्रायमू संस्थेचे काही अधिकारी, टेक्निकल इंजिनियर गावात काम करत होते. मग त्यांचा सपोर्ट घेऊन मग ते बाळासाहेब नांगरे असतील प्रायमूचे, पवन वाटकर असतील, यांच्या पद्धतीने आधुनिक पद्धतीचे मॅजिक पीठ सोकपीठ आपण पाडण्याचा संकल्प सोडला आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या तांत्रिक नियोजनाने या शिवराज मित्रमंडळाने एकोणीस शोषखड्डे त्यांच्या परिसरात प्रत्येकाच्या घराच्या परसबागेमध्ये पाडले. यातून काय झालं की जे उघड्यावर जाणारं सांडपाणी आहे ते थांबलं आणि त्याच्यामधून जी होणारे जे विविध आजार होते, डास उत्पत्ती होती, याचा प्रादुर्भाव कमी झाला. मी या निमित्ताने या टेक्निकल ज्यांनी सपोर्ट केला आहे, जे प्रायमू संस्था आहे, यांचे आभार मानेल आणि शिवराज मित्र मंडळाचा विशेष आभार यासाठी मानेल की या तरुणांनी एकत्रित येऊन नियोजन करून रात्रीच्या वेळेस स्वतः मेहनत करून शोषखड्डे पाडले आणि एक वेगळा संदेश गावात आणि पंचक्रोशीला दिला आहे की आम्ही एका चांगल्या विषयाला सुरुवात केलेली आहे, आपण सुद्धा या मोहिमेत सह सहभागी व्हावं. यानंतर आमचं पुढचं नियोजन असणार असं असणार आहे की गावातील इतर वाड्यांमध्येही अशाच पद्धतीचे मा मॅजिक सोकपीठ शोषखड्डे पाडायचे आणि पूर्ण संपूर्ण गाव सांडपाणीमुक्त कसं होईल असा आमचा प्रयत्न असणार आहे. यामध्ये प्लास्टिक निर्मूलनाचा एक संकल्प आम्ही सोडला होता, याचाच भाग म्हणून प्लास्टिकचे जे रियूजचे सेकंड यूजचे जे ड्रम आहेत ते आम्ही या मॅजिक सोकपीठमध्ये वापरलेले आहेत, जेणेकरून त्या प्लास्टिकचाही पुनर्वापर योग्य पद्धतीने या ड्रमच्या माध्यमातून या सोकपीठ सोकपीठमध्ये केलेला आहे. या संपूर्ण मेहनतीसाठी, या पुढाकारासाठी मी शिवराज मित्रमंडळाच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचे आणि इथल्या ग्रामस्थांचे ग्रामपंचायतीच्या वतीने विशेष आभार मानेल.
आणि एक ग्रामपंचायतीमध्ये विषय मांडला होता की सोस खड्ड्यासंदर्भात की शासनाकडनं जे काही निधी येतो तो त्याचा लाभ सगळ्यांनी घ्यावा, पण त्या विषयाला शिवराज मित्र मंडळाकडनं पहिला प्राधान्य मिळाला आणि जवळजवळ एकोणीस सोसखड्डे शिवराज मित्र मंडळाच्या वतीने पाडण्यात आले आणि पूर्णपणे जो काय घरामध्ये सांडपाणी आपण बाहेर उघड्यावरती सोडतो त्यापासून मुक्तता मिळाली. आणि खरोखर शिवराज मित्र मित्रमंडळाचे मी सगळं सर्व सदस्यांचे आभार मानेन.